म्हणजे तुम्हाला माहिती आहे बरोबर बऱ्यापैकी, तर तुम्ही आज सौर ऊर्जेचं पण माहिती, त्यामुळे तुम्ही इतर लोकांना आपल्याला सांगायचं.
सौर ऊर्जेचं पण सांगू.
हा. आणि बाकी काही कोणी अफवा आता आता अफवा बंद झाल्या त्यांच्या, जसे खात्यामध्ये पैसे आले तसं त्यांनी बंद केलं. कोर्टात गेले होते ही योजना बंद व्हावी म्हणून, पण कोर्टाने पण काय ऐकलं नाही, लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला.
मान पाठी
ही योजना पुढे चालू राहिली पाहिजे असं वाटतं,
हो हो सर, चालू राहिले पाहिजे.
शंभर टक्के.
चालू राहिली पाहिजे. सरकारच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला, कामाच्या बद्दल, आम्ही जे काम करतोय?
सर, तुम्ही खूप चांगलं काम आम्हाला भरपूर मदत होते.
मी तुला जागा देतो.
ब- बस बस योजना सोडून बसमध्ये पण, अं, त्याच्यामध्ये बसमध्ये.
नाही, ही योजना सोडून हा हा
फिर कुछ भी प्रॉब्लम रहता है, हम सर का सर से जाते बोलते हैं तो होते हैं।
आता हेल्प होता है.
हा.
सरकार का काम कैसा है?
अच्छा है, बहुत अच्छा है.
योजना शुरू रहनी चाहिए आगे.
नहीं चाहिए सर, उसमें हेल्प होते हैं.
ठीक है, अभी शुरू कर दिया हमने, हमेशा का ये सब उसका नियोजन किया है,
गणेश पाटील, गणेश. गणेश पाटील, गणेश.
हमेशासाठी चालू राहिले पाहिजे.
गणेश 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 ये ना.
हमेशासाठी चालू राहील. आणि उलट तुम्हाला सांगतो, तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर बघा, मी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, आहे, आम्ही तुमचे पैसे आणखी वाढवणार.
गणेश, थोडं पाठी ये.
दीड हजार रुपयावर कायम राहणार नाही, त्या आणखी वाढवणार आम्ही, समजले की नाही?
नाही सर, आम्ही तुमच्याच मागे आहोत. हा.
त्यामुळे काळजी करू नका. तुमचं आणखी इतर लोकांना या योजनांची माहिती द्या, कारण शेवटी आपल्याला सगळ्या बहिणींना, सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या बहिणी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. जे मुलं शिकताय, शिकलेली आहेत, म्हणजे जे ग्रॅज्युएट आहे, जे डिप्लोमा ज्यांनी केला आहे, जे बारावी आहेत, त्यांना आपण प्रशिक्षण भत्ता देतोय सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार.
हे टीव्ही नाईन बूम मागे गेला.
म्हणजे एखाद्या खाजगी कंपनीत आपण त्यांना ट्रेनिंगला पाठवणार, सरकारी कार्यालयात ट्रेनिंगला पाठवणार, त्याचे पैसे आपण भरणार सरकार दर महिन्याला.
फ्रेम मध्ये येतो बूम तुझा.
ही कधी ऐकली होती योजना आपण?
ऐकलं नाही सर आता.
तसं ठेवलंय ना, झालं का?
म्हणजे आता ऐकली ना. त्यामुळे हे पहिलं राज्य आहे आपलं की ट्रेनिंग कुठे करणार आणि त्याचा ट्रेनिंगचा भत्ता सरकार देणार. म्हणजे एका कुटुंबामध्ये सगळ्यांचाच विचार केलाय. म्हणजे शिक शिकणाऱ्या मुली, लेक लाडकी लखपती, जिचा जन्म होतो तेव्हापासून आपण तिचे पाच हजार पासून सुरू करतो, अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होतात मुलीच्या. म्हणजे जन्मापासून, बहिणींच्या पासून, लाडक्या भावांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा विचार केला सरकारने. असं कधी झालं होतं?
नाही.
म्हणजे सरकारचं काम चांगलं आहे.
हेच सरकार पाहिजे सर.
सरकारला किती मार्क देणार? दहा पैकी शंभर.
मागे व्हा थोडं, थोडं मागे व्हा. रोल.
महायुतीचं सरकार येतात, धडाडीचे निर्णय घेण्यात आलेले आहे. आपल्या.
लवकर पैसे येतील.
नाही, नव्हतं.
ए भाई, ए ए ए.
आपको लगा था इतने तेज जल्दी पैसे आएंगे?
नहीं नहीं पता था, लेकिन आ गए, हम खुश हो गया है.
अरे क्यों आ गए? क्योंकि आपका एकनाथ शिंदे है ना मुख्यमंत्री.
आमच्या भावाने पाठवले ना पैसे. आमच्या भावाने पण नाही दिलेले आम्हाला एवढे.
तो हम लोग जो आम्ही हा?
आमच्या भावाने पण एवढे तीन हजार आम्हाला नाही दिलेले.
आता हे एका महिन्याचे नाही, हे तीन हजार रुपये दर महिन्याचे. ही तुम्हाला रक्षाबंधन झालं, आता भाऊबीज येईल, त्यालाही मिळणार. ही ओवाळणी कायम आहे, परमनंट, त्यामुळे चिंता करायची नाही. तुम्हाला लोक बोलत होते ना, ही योजना होणार नाही, ही रद्द होईल, असं बोलत होते ना.
पण आमचा विश्वास नव्हता त्याच्यावर.
तुमचं बरोबर, तुम्ही म्हणून तुम्हाला माहित होतं भेटणार.
आमचा तुमच्यावरच विश्वास होता. हा, भेटणार.
आपको लग रहा था पैसे मिलेंगे. आणखी योजना जी आहे म- मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तीन गॅस सिलेंडर मोफत देणार आहे. त्याचा फॉर्म भरलाय तुम्ही?
नाही, ते महिलाच्या नावावर पाहिजे ना कनेक्शन.
नाही, असं काही नाही. घरामध्ये अ, आपल्या तुमच्या मिस्टरांच्या नावावर असेल तरी मिळणार.
योगेश, तर ते इकडच्या लोकांना भरून घे.
हा सर.
तर तीन गॅस सिलेंडर भी मिलेंगे साल में मोफत. और लड़ी मुलगी शिकत असेल उच्च शिक्षण, म्हणजे कुणाला मेडिकल आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, कुणाला एमबीए करायचंय, काय फायनान्स करायचंय, तर त्यांना तो सगळे फी सरकार भरणार आहे. त्यामुळे तो पण आपल्याला फायदा आहे. दुसरं तुम्हाला हे माहिती आहे, तुमच्या परिवारामध्ये एखादा कुणाला आजारी पडला माणूस, एखाद्याचं ऑपरेशन आहे, तर पाच लाख रुपये आपण केले जातात, ते माहिती आहे तुम्हाला?
पाठी आहे.
पाच लाख तक इलाज मुफ्त आहे परिवार का. तो तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही दुसऱ्यांना सांगायला पाहिजे.
सांगते सर.
तुम्ही तुम्हाला माहित आहे ना योजना?
हो हो.
मग त्या योजना ज्येष्ठ आहे तुमच्या घरात कोण सिनियर ज्येष्ठ, त्यांना पण आपण एस टी मध्ये सवलत दिलेली आहे.
हो, आहेत ना सासरे. हो हो, एस टी बसमध्ये पण सवलत.
आणि त्यांचं वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना, ती योजनेमध्ये त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात येतील डीबीटी.
सांगितलं सर.
गावाला कोण आहे?
आई वडील आहे.
मग ते गावाला पंपाने शेती करतात ते, मग ते पंपाचं बिल आम्ही माफ केलंय, वीज बिल सांगितलं ना, माहिती आहे म्हणजे म्हणजे तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी बऱ्यापैकी.
हो हो सर. हो हो सांगितलं वाटतं. हो हो हो.
तर तुम्ही सौर ऊर्जेचं पण माहिती आहे, त्यामुळे तुम्ही इतर लोकांना आपल्याला सांगायचं.
सौर ऊर्जेचं पण सांगतो सर.
हा. आणि बाकी काही कोणी आपोआप आता आता अफवा बंद झाल्या त्यांच्या, जसे खात्यामध्ये पैसे आले तसं त्यांनी बंद केलं. कोर्टात गेले होते ही योजना बंद व्हावी म्हणून, पण कोर्टाने पण काय ऐकलं नाही, लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला.
मान पाठी
ही योजना पुढे चालू राहिली पाहिजे असं वाटतं,
हो हो सर, चांगलं आहे.
चालू राहिली पाहिजे. सरकारच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला, कामाच्या बद्दल, आम्ही जे काम करतोय?
सर, तुम्ही खूप चांगलं काम करता, आम्हाला भरपूर मदत होते.
मी तुला जागा देतो.
नाही, ही योजना सोडून हा हा
ब- बस बस योजना बसमध्ये पण अं, त्याच्यामध्ये बसमध्ये.
फिर कुछ भी प्रॉब्लम रहता है, हम सरकार सर से जाते बोलते हैं तो होते हैं।
आता हेल्प होता है.
हाँ,
हा.
सरकार का काम कैसा है?
अच्छा है, बहुत अच्छा है.
योजना शुरू रहनी चाहिए आगे.
नहीं चाहिए सर, अच्छे हेल्प होते हैं.
ठीक है, अभी शुरू कर दी हमने, हमेशा का ये सब उसका नियोजन किया है,
गणेश पाटील, गणेश. गणेश पाटील, गणेश.
हमेशासाठी चालू राहिले पाहिजे.
गणेश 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 गणेश.
हमेशासाठी चालू राहील. आणि उलट तुम्हाला सांगतो, तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर बघा, मी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आम्ही तुमचे पैसे आणखी वाढवणार.
गणेश, थोडं पाठी आहे.